सकल आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रीय नेते, खरं म्हणजे हा सकल आदिवासी समाजाच्या वतीनं जरी morcha असला तरी आमच्या लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा निघालेला morcha आहे आणि बऱ्याचशा जणांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे, आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. काही तरुण कार्यकर्त्यांनी, आमचे देवरावजी लांडे या ठिकाणी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आहेत, तरुणाईपेक्षा जास्त तीव्र भावना त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो, कारण आम्हीही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये गेल्या एक महिन्यापासून मोर्चे काढतो आहोत. आदिवासी समाजातल्या सर्व जात समूहाला एकत्रित करून संविधानिक मार्गाने आपल्यावरती जे आक्रमण असंविधानिक मार्गाने होत आहे त्याचा प्रतिकार करण्याच्यासाठी ही सगळी मोहीम आपण सुरू केलेली आहे. मी आपल्याला एक नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आपल्या आरक्षणामध्ये कोणीही घुसखोरी करू शकणार नाही, कारण 1950 साली भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि 1950 सालीच राष्ट्रपतीच्या अधिसूचनेद्वारे देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या जाती निश्चित करून अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे आरक्षण तेव्हाच निश्चित केलेलं आहे ज्याच्यामध्ये कुणालाही घुसखोरी करता येणार नाही. मग आता हे मोर्चे कशासाठी? हे मोर्चे आमचे याच्यासाठी आहे की गेली एक महिन्यापासून आम्ही बघत होतो की आदिवासीच्या बाजूने कुठला राजकीय पुढारी लोकप्रतिनिधी भूमिका घेतोय का? बंजारा समाजाला आरक्षण लागू करा म्हणून भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या बहुतांश सदस्यांनी महाराष्ट्र सरकारकडे पत्र दिली, ही तुम्हाला माहिती आहे.
या सर्वांनी पत्र दिली, पण एकानही माईच्या लालनं असा बोलला नाही की आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू नये. अशा पद्धतीच्या एकाही आमदाराने महाराष्ट्र सरकारकडे मागणी केलेली नाही. आणि मग जेव्हा निवडणुका येतात तेव्हा हे आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणवणारे जी लोक आहेत ही वेगवेगळ्या पक्षाच्या आंडूपांडूची चाटोगिरी करतायत. तर ही चाटुगिरी करणं आवश्यक आहे का आदिवासींना आता पुढची भूमिका घेणं आवश्यक आहे? या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे की ज्या ज्या आमदारांनी, म्हणजे चाळीसगावच्या मंगेश चव्हाणांनी पत्र दिलं, कन्नडच्या त्या संजनाताईनं पत्र दिलं, गेवराईच्या त्या पंडितनं पत्र दिलं, परतूरच्या बबनराव लोणीकरनं पत्र दिलं, अनेकांनी पत्र दिले. ज्या ज्या ठिकाणी धाराशिवच्या दोन आमदारांनी पत्र दिलं, ज्या ज्या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येनं आहोत त्या त्या ठिकाणी ते लोकप्रतिनिधी आम्हाला न घाबरता बंजारा समाजाच्या बाजूने त्यांनी स्पष्टपणाची भूमिका घेतली. ती तुम्ही येणाऱ्या राजकारणामध्ये घेणार असाल तर मग तुम्ही कट्टर आदिवासी. आणि आमचे कोणी भाड खाऊ त्या पत्र देणाऱ्यांच्या बाजूने जर फिरले तर पायातलं पायतन काढा आणि त्याचं थोबाड जोडा, तरच त्याला अर्थ, तरच तुमच्या आरक्षणाचं संरक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली संरक्षण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुम्हाला या आजही जल, जंगल, जमीन या नैसर्गिक साधन संपत्तीपासून आज जे वंचित ठेवलं त्याच्यापेक्षाही बेदखल केलं असतं. तुम्हाला गाव संस्कृतीच्या प्रवाहात येऊ दिलं नसतं. आणि म्हणून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आहे. तुम्ही व्हिडिओ एक ऑडिओ क्लिप ऐकली देवेंद्र फडणवीसांची, तर जालन्यामध्ये एक धनगर समाजाचा कार्यकर्ता उपोषणाला बसला होता, तो बोराडे नावाचा. तुम्ही सगळ्यांना ऑडिओ क्लिप ऐकली असेल, मी जरा लक्ष देऊन ऐक. काय म्हणणं आहे त्यांचं? देवेंद्र फडणवीस त्यांना बोलताना हे म्हणत होता की आम्हाला तुम्हाला आरक्षण द्यायची इच्छा आहे, पण कायद्यानं ते देता येत नाही. द्यायची पण कायद्यानं देता येत नाही. आणि कायदा कोणी लिहिला? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची अडचण आहे, नाही तर तुम्हाला आरक्षण दिलं असतं. अरे भाड खाऊ, म्हणजे द्यायची इच्छा आहेच ना, पण असा बोलला नाही की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. ते संविधानिक आरक्षण आहे आणि असंविधानिकरित्या मागण्या करणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आपण कारवाई केली पाहिजे, अशी भूमिका शासनानं न घेता तुम्हाला द्यायची इच्छा आहे असं व्यक्त करणं म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासीचा अपमान करणं आहे. असंविधानिकरित्या मोर्चे काढणं म्हणजे काय? असंविधानिकरित्या मोर्चे काढणे म्हणजे भारतीय संविधानासमोर आव्हान निर्माण करणे. आपल्याला सगळी प्रक्रिया माहिती आहे आदिवासीमध्ये समाविष्ट होण्याची. धनगर समाजाचं बोलले आमचे लांडे साहेब, तुम्हाला कल्पना नाही या गोष्टीची की TRTI न त्यांचा प्रस्ताव नाकारला, TRTI नाकारला. TRTI आदिवासीचे आहे म्हणून टीसचा प्रस्ताव आला, टीसनंही नाकारला. अनुसूचित जमाती आयोगानं नाकारला, भारताच्या जनरल रजिस्ट्रारने नाकारला, केंद्र सरकारनं नाकारला, हायकोर्टाने नाकारला, सुप्रीम कोर्टाने नाकारला. माझं काय डोनाल्ड ट्रम्पकडे जाऊन मोर्चे काढता येतील का? कशाला नकोचे मोर्चे काढताय? या देशातल्या सगळ्या महत्वाच्या न्याय व्यवस्थेसहित सगळ्या स्वायत्त संस्थेनं तुमचा प्रस्ताव नाकारलेला असताना सुद्धा महाराष्ट्रातलं जे सलोख्याचं वातावरण तुम्ही बिघडवतात, हे काही त्यांनी नाही, हे सरकार निर्मित वातावरण आहे. भारतीय जनता पार्टी आणि RSS यांना तुमचा आदिवासीत्व मान्य नाही, आदिवासी शब्द तुम्हाला मान्य नाही आणि म्हणून आदिवासीला बेदखल करायचं हे जर क्षेत्र भारतीय जनता पार्टी आणि RSSचं जर असेल तर त्यांच्या पाठीमागे दलाली करणारे भाडखाऊ सुद्धा आमचे कोणी नाही. हा निर्णय घेत असाल तर त्या मोर्चाला अर्थ आहे. आणि म्हणून आम्ही भविष्यामध्ये बघणार आहोत. मीही महाराष्ट्रामध्ये खूप फिरतोय, मीही महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढतोय, मलाही बरेच वर्ष झालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आदिवासींच्या स्वाभिमानाची भूमिका कोण कोण घेतं या बघू. आणि त्या भूमिकेपासून टसूभर जरी कोणी चुकलं तर त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, हे वचन, हा संकल्प आपण इथं करूया. धन्यवाद. जय एकलव्य, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.